नमस्कार मित्रांनो, बंधूंनो, आज आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, सातत्याने हवामान चळवळीचा मध्ये काम करत असताना किंवा हवामानाचा मागोवा घेत असताना बऱ्यापैकी अनुभव आपल्याला आलेले आहेत की एकदा दक्षिण पश्चिम मान्सूनने जर माघार घेतली, अगदी आश्चर्यकारक आज आठ ऑक्टोबर आणि मित्रांनो आठ ऑक्टोबरपासून दक्षिण पश्चिमची माघार ही सुरू झालेली आहे. आणि मित्रांनो दहा बारा तारखेपर्यंत संपूर्ण राज्यातून अगदी दक्षिणेकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर पासून सुद्धा दक्षिण पश्चिम मान्सून हा माघार घेत आहे. आणि यानंतर मित्रांनो आपण सांगितलं की पंधरा तारखेपासून ईशान्य मान्सून सुरू होत आहे. तर मित्रांनो, काल परवाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बऱ्यापैकी आपल्याला सोयाबीन कापणीसाठी त्याचबरोबर कपाशी वेचण्यासाठी वेळ मिळत आहे आणि तो वेळ मिळणार आहे. मित्रांनो, अगदी राज्यामध्ये कुठेही आता पावसाचे संकेत हे राहिलेले नाहीत. बऱ्यापैकी पाऊस हा निघून गेलेला आहे आणि लवकरच संपूर्ण राज्यातून दक्षिण पश्चिम मान्सूनचा काढता पाय तो होणार आहे. आपल्या निर्धारित वेळेमध्ये अगदी दहा तारखेच्या आसपास किंवा दहा तारखेनंतर अकरा बारा तारखेपर्यंत तो निघून जात आहे. म्हणजे हा हवामानाचा एक आश्चर्यकारक बदल आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सध्या मोठ्या प्रमाणावर सोयाबीनच्या कापणी चालू आहे, मळणी चालू आहे, कपाशी फुटलेली आहे. या सर्व वातावरणावर शेतकऱ्यांना व्यवस्थित अंदाज दिला पाहिजे. अनेक जण सांगत होते की सहा तारीख ते नऊ तारीख मुसळधार पाऊस, ढगफुटी पाऊस किंवा असा असा पाऊस, तसं काही होत नसतं मित्रांनो. अतिशय उत्तम पद्धतीने ही कापणीसाठी पिरियड आहे. अगदी पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला आजपासून पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला हा वेळ मिळणार आहे. पंधरा तारखेपर्यंत आपल्या सर्व कापणी पिकांची करून घ्यावी अशी एक या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. आणि मित्रांनो, पंधरा ऑक्टोबर नंतर मात्र राज्यामधील वातावरण बदलायला सुरुवात होईल. पंधरा ऑक्टोबर नंतर ईशान्य मान्सूनची वारे ही राज्यामध्ये जोर धरू लागतील, देशामध्ये जोर धरू लागतील आणि यासोबत त्यांच्या बाष्पधारण क्षमता असते. मित्रांनो, पंधरा तारीख ऑक्टोबर नंतर आपल्याला ऑक्टोबरची हीट सुद्धा जाणवेल. रात्रीचं तापमान आणि दिवसाच्या तापमानात मोठ्या प्रमाणावर बदल होणार आहे. दिवसासुद्धा तापमान राहणार आहे, रात्रीचंही ताप टेम्परेचर वाढणार आहे. हे सर्व गोष्टी पंधरा ऑक्टोबर नंतर घडणार आहे, कारण ऑक्टोबर हीटची जाणीव तुम्हाला पंधरा ऑक्टोबर नंतर होणार आहे. आणि मित्रांनो, या सर्वाचा परिणाम म्हणून पंधरा ऑक्टोबर नंतर राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात विजासह पावसाची शक्यता आहे. अगदी दीपावलीमध्ये सुद्धा यावर्षी थंडी राहणार नाही. मित्रांनो, संपूर्ण ऑक्टोबर थंडी राहणार नाही. कोणी जरी थंडीचा अंदाज देत असेल की आठ ऑक्टोबरपासून थंडी सुरू होईल वगैरे वगैरे किंवा असं काही नाही, ही थंडीची सुरुवात नाही. तर मित्रांनो, हे एक आल्हाददायक वातावरण असतं, शांत आणि सौम्य हवामान हे परतीचा मान्सून जेव्हा जातो जातो निघून तेव्हा हे होत असतं आणि त्या पद्धतीचं हे वातावरण आहे. खऱ्या अर्थानं थंडीची सुरुवात व्हायला मित्रांनो आपल्याला डिसेंबर उजडणार आहे, कारण वारंवार डिसेंबरमध्ये बंगालच्या उपसागरात डिसेंबरपर्यंत लो प्रेशर सिस्टीम कार्यरत होणार आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि त्यामुळे थंडी बऱ्यापैकी गुल झालेली असेल, थंडी नसेल. म्हणून हा एक अंदाज लक्षात घ्या. पंधरा ऑक्टोबर नंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण होऊन विखुरलेल्या स्वरूपात विजासह पावसाची शक्यता होत आहे. मित्रांनो, यामध्ये पाऊस कमी आहे, फार पाऊस नाही, हा एक अंदाज लक्षात घ्या. आणि आपण जे म्हटलं होतं की वा आग्नेय बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर सिस्टीम विकसित होऊन त्याचं वीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबरपर्यंत चक्रीवादळ बनण्याची शक्यता आहे. या अंदाजाकडे सुद्धा आपलं सातत्याने लक्ष आहे. ती हवामान प्रणाली श्रीलंकेजवळ बनत आहे, ती किती डीप डिप्रेशनमध्ये जाते किंवा काय होते यावर सातत्याने आपण लक्ष ठेवणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, सध्या कुठेही काळजी करण्याचं कारण नाही. बिनधास्त पंधरा तारखेपर्यंत, सोळा तारखेपर्यंत आपल्या पिकांची कापणी करून घ्या, मळणी करा, कुठेही तुम्हाला अडथळा येणार नाही. संपूर्ण राज्यासाठी हे वातावरण अतिशय महत्त्वाचं आहे, म्हणून या अंदाजाकडे लक्ष द्या. आपले मित्रपरिवार यामध्ये जोडा. धन्यवाद.